देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन Kolhapur शहर आणि जिल्ह्यात उत्साहात साजरा झाला. विविध पक्ष संघटना, शासकीय कार्यालयं, शाळा, महाविद्यालयं आणि स्वयंसेवी संस्थांमध्ये ध्वजारोहण करून सलामी देण्यात आली.
भाजपच्या जिल्हा कार्यालयात स्वातंत्र्य दिन विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा झाला. निवृत्त कर्नल शिवानंद वराडकर आणि महान भारत केसरी माऊली जमदाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. राष्ट्रगीत गाऊन राष्ट्रध्वजाला सलामी देण्यात आली. यावेळी प्रदेश सचिव महेश जाधव, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, राहुल चिकोडे, राजू मोरे, माधुरी नकाते, डॉक्टर सदानंद राजवर्धन, आजम जमादार यांच्यासह भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सिबिक बिझनेस इन्क्युबेटर आणि डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन संचालित डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे GNM nursing कॉलेजतर्फे 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा झाला. पारस ओसवाल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. GNM नर्सिंगच्या विद्यार्थ्यांना परदेशातील नोकरीच्या संधीबाबत ओसवाल यांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाला सूर्यकांत दोडमिसे, प्रतीक ओसवाल, सुनंदा दोडमिसे, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. कागल प्रशासकीय कार्यालयाच्या आवारात तहसील कार्यालयाचा ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. तहसीलदार अमरदीप वाकडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रमेश तावरे यांच्या पोलीस दलानं ध्वजाला मानवंदना दिली. यावेळी ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक SR Patil, निवासी नायब तहसीलदार राजेंद्र यादव, सुशांत कांबळे, ज्ञानेश्वर शेळकंदे, पुरवठा अधिकारी सुरेखा तोडसम, भैया माने, रमेश माळी यांच्यासह आजी माजी सैनिक, शासकीय अधिकारी, शिक्षक, विद्यार्थी आणि नागरिक उपस्थित होते. कागल नगर परिषदेत मुख्याधिकारी अजय पाटणकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी चंद्रकांत गवळी, शहर अभियंता सुनील माळी, आरोग्य निरीक्षक नितीन कांबळे, संजय चितारी यांच्यासह आजी माजी सैनिक विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. कागलच्या ऐतिहासिक गैबी चौकात सार्वजनिक ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. मुख्याधिकारी अजय पाटणकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी प्रवीण काळबर, नितीन दिंडे, बंडोपंत वाळवेकर, इरफान मुजावर, पाणीपुरवठा अभियंता विजय पाटील यांच्यासह आजी माजी सैनिक, शिक्षक, विद्यार्थी आणि नागरिक उपस्थित होते. यावेळी यशवंतराव घाटगे हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी सामूहिक प्रतिज्ञा घेतली. कागल पंचायत समिती, कागल दिवाणी न्यायालय, सार्वजनिक बांधकाम विभाग, पाटबंधारे कार्यालय, कागल ST आगारासह शाळा महाविद्यालयात ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला.
दरम्यान Kolhapur आतील नेहरू हायस्कूल ज्युनियर कॉलेजमध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळा पार पडला. बोर्डिंगचे संचालक हाजी जहांगीर अत्तार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांनी राज्य संविधान गीत गायन केलं. बालचमूंनी शिवछत्रपतींसह झाशीची राणी, लोकमान्य टिळक, मौलाना आझाद अशा महापुरुषांचे वेश परिधान केले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी शानदार संचलन केलं. सोहळ्यावेळी बोर्डिंगचे अध्यक्ष गणी आजरेकर, प्रशासक कादर मलबारी यांच्यासह संचालक, विविध मान्यवर उपस्थित होते. महापालिकेच्या नेहरूनगर विद्यामंदिरात ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी Kolhapur आतील DM फाउंडेशनच्या वतीनं विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वितरित करण्यात आलं.
फाउंडेशनच्या वतीनं गरजू विद्यार्थ्यांसाठी मदतीचा उपक्रम नेहमीच राबवला जातो. तसंच फिरस्तांना ब्लँकेट वाटप, निराधारांना अन्न पाकिट वाटप, गरजूंना औषधं वाटप करत असल्याचं फाउंडेशनचे अध्यक्ष दानिश मणेर यांनी सांगितलं. यावेळी फाउंडेशनचे नौमान मकानदार, उजेफा सय्यद, जैद मणेर, आवेश मणेर, तंजील शेख यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.